जाऊन माझी प्रेस 3 वर्षाची दाखवा आणि त्यांना सांगा की दरवर्षी गोकुळच्या सर्वसाधारण सभेच्या आधी त्या प्रेस घेतात. हे काही नवीन काहीतरी स्टंट करायचं म्हणून करत नाहीयेत. मी मगाशी तेच सांगितलेलं आहे की जर त्यांचा असा आरोप असेल तर मी म्हणणार मी जाते, ते म्हणणार त्या जात नाहीत. मी म्हणणार मी प्रश्न विचारते, ते म्हणणार त्या विचारत नाहीत. हे कोण प्रूव्ह करणार? शेवटी शेवटी ही बंद खोलीत होणारी चर्चा आहे. तर माझी गोकुळची संचालिका म्हणून ही विनंती आहे पूर्ण संचालक बोर्डाला आणि चेअरमनना की इथून पुढच्या ज्या काही संचालकांच्या बोर्ड मीटिंग होतील त्या इन कॅमेरा घ्याव्या.
वैद्यकीय महाविद्यालयासंदर्भात तुम्ही जे प्रश्न उपस्थित करताय त्याबाबत हा संभ्रम आहे असं त्यांच्याकडून दावा केला जातो. तुम्हाला काय वाटतं, कशासाठी नेमकं हे वैद्यकीय
माझं हे बघा, महाविद्यालय कोणासाठी उभं करतायत, कोणाच्या घशात घालतायत, मला याच्याशी घेणं देणं नाही. माझा मुळात हाच उद्देश आहे की महाविद्यालय आपला व्यवसायच नाही आहे, तुम्ही या भानगडीतच पडू नका. उलट गोकुळ मोठं करायचं बघा, त्याची विक्री घटायला लागलेली आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. आपल्या शेतकऱ्याला पैसे कसे मिळतील बघा. आणि जर आपल्या शेतकऱ्याची मुलं शिकून उद्या वेटरनरी डॉक्टर्स व्हावीत अशी तुम्हाला वाटत असेल, त्यांनी डेअरी टेक्नॉलॉजी शिकावी अशी वाटत असेल तर गोकुळकडनं त्यांना स्कॉलरशिप द्या. पण महाविद्यालय स्थापन करणं हा त्याच्यावरचा उपाय असू शकत नाही.
सभासद उठून गेले सगळे मागचे.
अरे पण मी दर रविवारी गोकुळच्या सर्वसाधारण सभेच्या आधी प्रेस घेते, यात काही वेगळं नाहीच आहे, तेच मी आता पण घेतेय.
नाही, पण हा जो गोंधळ घातला गेला, नाही नाही, हा जो हा जो हा जो हा जो गोंधळ
ही निवडणूक नक्कीच नाहीये, पण इथे सर्वसाधारण सभेमध्ये सर्वसाधारण सभासदच प्रश्न विचारण्यासाठी आलेत. त्यांना म्हणावं जाऊन की इथे सभासदांना प्रश्न विचारायला संधी द्या म्हणून. तुमचा पण इथे नेता म्हणून काहीतरी रोल आहे. ज्या पद्धतीनं KDCC बँकेमध्ये सगळे सभासद प्रश्न विचारू शकतात, मग इथं त्यांचं का चालत नाही हे मला विचारायचं.
पण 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 हा जो गोंधळ घातला, हा जो गोंधळ आहे तो विरोधकांनी घातला आणि तो TRP वाढवून घेण्यासाठी.
अरे पण त्यांना कुणीतरी जाऊन माझी प्रेस 3 वर्षाची दाखवा आणि त्यांना सांगा की दरवर्षी गोकुळच्या सर्वसाधारण सभेच्या आधी त्या प्रेस घेतात. हे काही नवीन काहीतरी स्टंट करायचं म्हणून करत नाहीयेत. आपला गोकुळ दूध संघ कसा चाललाय हे सभासदांना माहिती व्हायला पाहिजे आणि याच्यासाठी मी प्रेस घेते. त्यांना अडचण असेल तर माझ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावीत.